दिवाळीच्या खमंग खुसखुशीत फराळासोबत वैचारिक साहित्याचा फराळही हवाच. याच हेतूने तरुण भारत 1948पासून दिवाळी अंक प्रकाशित करत आहे. यंदा या दिवाळी अंकाबरोबरच स्थानिक पातळीवरही दिवाळी अंक प्रसिद्ध करण्यात आला असून त्याचे प्रकाशन आज शनिवारी तरुण भारतच्या नार्वेकर गल्ली येथील कार्यालयात करण्यात आले. संपादक विजय पाटील यांच्या हस्ते अंकाचे प्रकाशन झाले. यावेळी व्यासपीठावर व्यवस्थापक गिरीधर शंकर, CFO उदय खाडीलकर, मुख्य प्रतिनिधी मनीषा सुभेदार, मार्केटिंग विभागाचे सोहन पाटील व प्रिंटिंग विभागाचे प्रमुख धैर्यशील पाटील आदी उपस्थित होते. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक करताना मनीषा सुभेदार यांनी स्थानिक लेखक आणि कवींचा कृतज्ञतापूर्वक उल्लेख करत तरुण भारत समूह प्रमुख व सल्लागार संपादक डॉक्टर किरण ठाकूर यांच्या कल्पनेतून प्रकाशित झालेला हा अंक रसिक वाचकांच्या पसंतीस उतरेल असा विश्वास व्यक्त केला.
नमस्कार. तरुण भारतचे समूह प्रमुख आणि सल्लागार संपादक किरण ठाकूर यांच्या संकल्पनेतून यंदा आपण स्थानिक पातळीवर सुद्धा एक दिवाळी अंक प्रकाशित केला आहे आणि तरुण भारतच्या सर्व आवृत्तीमध्ये हा प्रयोग झाला आहे. सर्वच आवृत्तींनी स्वतंत्रपणे स्थानिक अंक प्रकाशित केला आहे. त्याबरोबर आपला नेहमीचा कॉर्पोरेट अंकही प्रकाशित झाला आहे. बेळगावच्या दिवाळी अंकामध्ये आपण पाहणार आहोत किंवा वाचणार आहोत संजय पवार, किरण येले, लक्ष्मी यादव, नचिकेत भंडारी, उमा कुलकर्णी ज्या बेळगावच्याच आहेत, विनोद गायकवाड, आपल्या स्थानिक लेखिका संध्या देशपांडे आणि मेधा मराठे, तसेच पत्रकार संजय रानडे, पुनीत मातकर, अक्षता देशपांडे, डॉक्टर बाळ फोंडके, श्रीनिवास कुलकर्णी आणि अनिल पिटले अशा सर्वांचं साहित्य या अंकामध्ये आहे. याशिवाय दासू वैद्य, संदीप खरे, पूजा भडांगे अशा मान्यवरांच्यासह अनेक कवींच्या कवितासुद्धा यामध्ये आहेत. या अंकाचं वैशिष्ट्य हे आहे की लक्ष्मी यादव यांनी एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती लेख लिहिलेला आहे, तो म्हणजे मुली लग्न का नाकारत आहेत. आणि मला वाटतं लग्न झालेल्या आणि लग्न करू इच्छिणाऱ्या प्रत्येकाने तो वाचावाच असा आहे. अर्थात या अंकातील सर्व साहित्य आणि सर्व मजकूर हे खरोखरच वाचनीय झालेलं आहे आणि ज्या ज्या लेखकांनी अल्प वेळेतसुद्धा आम्हाला सहकार्य केलं त्यांच्याबद्दल आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो आणि सर्वांनी या अंकाला प्रतिसाद द्यावा असं आवाहन मी करते.
संपादक विजय पाटील यांनी अंकातील साहित्याचा आढावा घेताना सांगितले की यंदा तरुण भारतच्या सर्वच आवृत्त्यातर्फे कॉर्पोरेट अंकाबरोबरच स्थानिक पातळीवरील दिवाळी अंक प्रसिद्ध करण्यात आले असून या अंकाची वाचकाकडून आगाऊ नोंदणी झाल्याचे त्यांनी सांगितले.
मला आनंद वाटतो की आमची परंपरा 1948पासून सुरू आहे आणि मामांनी या अंकासाठी खूप मोठं आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सांगितलं की स्थानिक लेखकांना आम्ही कधीही सामावून घेत नाही. त्यामुळे आम्ही प्रत्येक म्हणजे नऊ यावेळेला दिवाळी अंक आम्ही प्रकाशित केलेले आहेत एकूण. आणि मला आनंद वाटतोय की सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये अंकच शिल्लक नाहीत, हातोहात खपलेले आहेत स्थानिक दिवाळी अंक. तसं कोल्हापूर, सांगली, सातारा तिथं सुद्धा तीच परिस्थिती आहे. आणि बेळगावला सुद्धा, म्हणजे मच्छिंदर तुम्हाला सांगेन, बेळगावला सुद्धा बुकिंग आपल्याला 1000 बुकिंग झालेलं आहे याचं खूप. आणि यामध्ये आमचे सगळे जे प्रतिनिधी आणि रिपोर्टर आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही हा अंक खपवलेला आहे सगळा.
उदय खाडिलकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की या अंकाची संकल्पना डॉक्टर किरण ठाकूर यांनी मांडली होती आणि त्याला जाहिरात विभागाने उत्तम प्रतिसाद देत प्रभावी कामगिरी बजावली आहे.
गोव्यामध्ये माझी आणि मामांची जेव्हा बैठक झाली त्यावेळेला मामांनी सांगितलं 9 अंक दिवाळी अंक ह्या वर्षी प्रदर्शित व्हायला पाहिजेत, 8 एडिशनचे 8 आणि आमचा कॉर्पोरेट एक, कॉर्पोरेट थोडासा लहान झाला तरी चालेल. ही संकल्पना त्याच्यानंतर सर्व आवृत्ती प्रमुख विजय पाटलांचे सर्व आवृत्ती प्रमुख गिरिधर शंकर, मनीषा असतील, सगळ्यांच्या समोर मी मांडली. त्यांनी लगेच ती उचलून धरली आणि त्याप्रमाणे हे आज यशस्वीरित्या आज बेळगावचं प्रकाशन झाले. बाकीच्या पण सर्व आवृत्तीच्या दिवाळी अंकाचं प्रकाशन त्या त्या वेळेला त्या त्या मान्यवरांच्या हस्ते ह्याच्या आधीच झालेलं आहे. आणि सर्वात प्रथम म्हणजे ह्याची जी आर्थिक बाजू आहे ती अतिशय भक्कमपणे मार्केटिंग विभागाने सांभाळलेली आहे आणि तो आर्थिकदृष्ट्या सुद्धा यशस्वी केलेला आहे. केवळ साहित्यिकदृष्ट्या नव्हे तर आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा दिवाळी अंक अत्यंत 9 दिवाळी अंक यशस्वी झालेले आहेत. ह्याच्यामध्ये कॉर्पोरेट अंकामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये लेख, कादंबरी किंवा कविता असतील चांगल्या पद्धतीने, त्याच्याप्रमाणे स्थानिक अंकात सुद्धा आहे. त्याप्रमाणे त्या मार्केटिंग विभागाने सुद्धा त्या त्या ठिकाणी अत्यंत सक्षमपणे आपली भूमिका बजावलेली आहे.
कार्यक्रमाच्या शेवटी गिरीधर शंकर यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.
डिपार्टमेंट, डिझायनिंग डिपार्टमेंट सगळ्यांचे आभार आणि प्रसिद्धी करण्यासाठी तौसिफ आणि सोशल मीडिया यांचे सुद्धा आभार मानतो. आणि आम्हाला मार्गदर्शन केल्यासाठी किरण ठाकूर, साई ठाकूर आणि मामी यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व अंक प्रसिद्ध झाले, त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. धन्यवाद.